सर, म्हणजे माझ्या घरचे शेतकरी आहेत आणि काय होतं की आमची शेती सुरुवातीला कमी होती, त्यामुळे माझे वडील काय करायचे, आम्ही दुसऱ्यांची पण शेती माझ्या पप्पांनी करायला घेतली होती.
बरं
मग तिथं कसं असायचं, ती शेती होती ती घरापासून एक 2 किलोमीटर अंतरावर होती. मग काय असायचं, इकडे जर दिवसाची लाईट असली की तिकडे रात्रीची असायची.
बरं, ओके
मग माझे वडील रात्रंदिवस म्हणजे कष्ट करत होते. मग ते ते त्यापेक्षा तर माझं काय जास्त हार्डवर्क नाही किंवा काय, म्हणजे हेच एक मोटिवेशन होतं माझ्यासाठी की ते एवढं करू शकते तर मला तर एसी मध्ये बसून करायचं.
ओके, बरं बरं बरं. माझा ऍक्च्युली दुसरा प्रश्न तोच होता, कारण कसं आहे की स्पर्धा परीक्षा द्यायची म्हटल्यानंतर काहीतरी मोटिवेशन लागतं आणि कुणाकडे तरी बघतो आपण आणि तसं व्हायचंय मला किंवा त्यांच्यासाठी व्हायचंय. तर तुम्ही सांगितलं की तुमच्या वडिलांचा तुम्ही कष्ट करताना बघितलं आणि त्या मानाने तुम्हाला इथे कष्ट, तरी एक साधारणतः इंजिनिअरिंगच्या असेल किंवा ग्रॅज्युएशन लेवलच्या, तर एक साधारणतः कधी तुम्हाला वाटलं की मला शासनातच जायचंय?
म्हणजे लहानपणापासूनच असं होतं की माझ्या फॅमिली बॅकग्राऊंड असं शिकलेले कोणी नाहीत, पण माझ्या घरच्यांचं असं होतं की म्हणजे हा हुशार वाटतो याला तर शिकवायचं काही कमी पडू द्यायचं नाही. आणि लहानपणापासूनच माझ्या काकाने ते माझ्यावर असं म्हणजे लहानपणापासूनच बंबार्डिंग केलं की हा तर अधिकारीच होणार.
बरं,
मग अधिकारी होणार हे माहिती होतं मला, पण कोणता होणार हे माहिती नव्हतं.
ओके, बर,
मग ते जसं जसं मला माहित होत गेलं, जसं जसं डिरेक्शन भेटत गेली, तसं तसं मी ह्या क्षेत्राकडे आलो.
तसं. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या पॉडकास्टमध्ये मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं परत एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या कार्यक्रमामध्ये आपण नवनवीन अधिकारी वर्ग जे नुकतेच जॉईन झालेले आहेत किंवा ज्यांनी नुकतेच त्या पोस्ट काढलेल्या आहेत अशा विद्यार्थ्यांच्या आणि अधिकाऱ्यांच्या मुलाखती घेत असतो. आणि या कशासाठी घेत असतो, तर नक्कीच तुमच्यासारखे जे विद्यार्थी आहेत जे जस्ट पास आउट झालेले आहेत किंवा स्पर्धा परीक्षेच्या तयारी करतायत त्यांच्यासाठी मोटिवेशन म्हणून. पण विद्यार्थी मित्रांनो, हे जेवढं दिसतं तेवढं सोपं नसतं. एक ध्येय घ्यायचं, त्या ध्येयाला समोर ठेवायचं आणि दैनंदिन जीवनामध्ये इतकी सवय लावून घ्यायची की त्या ध्येयापर्यंत एक दिवस आपण पोहोचलंच पाहिजे. असेच एक अधिकारी आपल्याला आज लाभलेले आहेत. पंढरपूर सारख्या छोट्याशा तालुक्या प्लेसमधनं आलेले श्री शुभम शिंदे सर आपल्यासोबत आहेत. तर शुभम सर, सगळ्यात पहिल्यांदा इन्फिनिटी परिवारातर्फे मी आपलं स्वागत करतो या कार्यक्रमामध्ये. शुभम सर हे 2021 चे पासआउट आहेत. त्यांनी त्यांच्या इंजिनिअरिंगच्या कार्यकाळापासून स्पर्धा परीक्षेला सुरुवात केली, त्याची तयारी केली आणि आज जी 2023 ची, बरोबर आहे सर, 2023 ची जी महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा आहे याच्यामध्ये महाराष्ट्रामधनं 16वी रँक त्यांनी मिळवलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, कौतुक करावं तेवढं हे सोपं नाही, खूप मेहनत लागते याला. आणि कसं आहे की ज्यावेळेस तुम्ही एखादा सक्सेस मिळवता किंवा यश मिळवता तर तुम्ही केलेल्या मेहनतीला तेव्हाच व्हॅल्युएशन होतं ज्यावेळेस त्याला यश मिळतं किंवा यशाची किनार लागते.
आणि आज शुभम सर आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. त्यांच्यासोबत आपण नुसत्या गप्पा करणार नाही, तर स्पर्धा परीक्षेमध्ये टिकून राहायचं असेल, एखादं ध्येय साध्य करायचं असेल तर कशा पद्धतीने प्रवास असला पाहिजे, हा प्रवास आपण त्यांचा उलगडून घेणार आहोत. तर शुभम सर, सगळ्यात पहिला आणि नेहमीसारखा आमचा प्रश्न एकच असतो की काय फॅमिली बॅकग्राऊंड मधनं तुम्ही आलात आणि कशा पद्धतीने, तर तुमच्याबद्दल थोडंसं आम्हाला माहिती सांगा.
सर, माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबे येथे झालं होतं. नंतर माझं 11वी 12वी शेळवे कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पंढरपूरमध्ये झालं. त्यानंतर मी स्वेरीज कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पंढरपूर येथे माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. पण सेकंड थर्ड इयरमध्ये गेलो आणि कोरोना आला आणि थर्ड इयर आणि फायनल इयर आमचं असं म्हणजे ऑनलाईनच झालं होतं. मग नंतर एक माझे सर होते, त्यांनी सजेस्ट केले की सिव्हिल मधून गेट वगैरे एक्झाम्स असते, हे असते. त्यानंतर मग मी थोडं रेफरन्स बुक यूज करून वगैरे सेल्फ स्टडी चालू केला आणि फायनल इयरला म्हणजे गेट क्रॅक झाले ते माझे चांगले मार्क्स आले ते. सो मग सर्वांनी सांगितलं की तू इंजिनिअरिंग सर्व्हिसेस, माझं पहिलं प्लॅन होता की मी स्टेट सर्व्हिसेस वगैरे किंवा UPSC करेन. बट तेव्हा जेव्हा सर्वांनी सांगितलं मला की इंजिनिअरिंग सर्व्हिसेस पण असते, तोपर्यंत माहितीच नव्हतं आम्हाला, काय हेच नव्हतं. मग त्या टाइमला मला समजलं की इंजिनिअरिंग सर्व्हिसेस म्हणून पण एक्झाम असते महाराष्ट्रामध्ये, क्लास 1 पोस्ट असते. मग मी टेक्निकल चांगलंच होतं माझं पहिल्यापासून. सो मग मी प्रिपरेशन चालू केली. 2021 मध्ये पासआउट झालो मी. मग प्रिपरेशन चालू केली. 2021ची माझी प्रिलिम्स क्लिअर झाली, मेन झाली, इंटरव्ह्यू पण दिला, बट फायनल सिलेक्शन लिस्टमध्ये माझं नाव नव्हतं. मग त्यानंतर मी MPSCचा नेक्स्ट अटेम्प्ट 22साठी प्रिपरेशन करायचं ठरवलेलं. बट काय झालं की 21ची जी माझी मेन्स होती आणि 22ची जी प्रिलिम्स होती ते सोबतच आले होते, त्यामुळे माझी 22ची प्रिलिम्स गेली. मग आणि त्या प्रोसिजरमध्ये काय झालं की एक दोन तीन वर्ष माझे म्हणजे 2023 पर्यंत काहीच नव्हतं हातामध्ये. मग थोडं वाटायला लागले की प्लॅन बी बघितला पाहिजे का, काय करायचं काय नाही. आणि त्यात सर्वात मोठा धक्का म्हणजे 2023ला सिलेबस चेंज झाला.
हो.
सिलेबस चेंज झाला, प्री चेंज झाली, मेन चेंज झाली, प्रिलिम्सला राज्यसेवेचा सिलेबस आला. असं म्हणजे पूर्ण जगच बदलल्यासारखं वाटायला लागलं की एवढं प्रिलिमसाठी केलं तर मी मेन्सचा स्टडी अनुभव होता, सगळं होतं, पण आता सगळंच म्हणजे काय उपयोग होणार नाही, मग आधी केलेलंच असं वाटलं.
बरोबर.
नंतर तेच आपलं जर फ्रेंड सर्कल चांगलं असेल, गाईड आपलं चांगले असतील, तर माझे मित्र होते रोहित बादुगडे, स्वप्नील सर म्हणून, ते पण रँक आहे त्यांची पण, PWD मध्ये सिलेक्टेड आहे ते, AW आहेत. मग त्यांनी मला सांगितले की सगळ्यांसाठी चेंज झाले, तुझ्या एकट्यासाठी असं काय झालेलं नाही. मग त्यामुळे मी काय केलं नंतर मग सिलेबस बघायला चालू केला, हे करायला चालू केलं आणि झालं माझं.
बरं, आता याच्यामध्ये सुरुवातीला तुम्ही town planning assistant, sorry assistant town planner ही सुद्धा परीक्षा दिली. त्यानंतर 21ची परीक्षा दिली, त्यानंतर 22 ला सुद्धा परीक्षा दिली. आता टाउन प्लॅनिंगचा हा सिलेबसच वेगळा आहे, 21चा पॅटर्न वेगळा होता, ऑब्जेक्टिव्ह होतं मेन्स मुख्य, बरोबर आहे, आणि ते सब्जेक्ट होते तुमचे, आणि डिस्क्रिप्टिव्ह आल्यानंतर मग हे सगळं स्विच होता होता तरी तुम्ही सुरुवातीला इंटरव्ह्यू पर्यंत गेलात आणि नंतर प्री डिस्क्वालिफाय झाला सपोज, पण तुम्ही तिथे धीर सोडला नाही.
तर हे ट्रान्झिशन जे आहे याला तुम्हाला कसं हँडल केलं तुम्ही?
सर, म्हणजे माझ्या घरचे शेतकरी आहेत आणि काय होतं की आमची शेती सुरुवातीला कमी होती, त्यामुळे माझे वडील काय करायचे, आम्ही दुसऱ्यांची पण शेती माझ्या पप्पांनी करायला घेतली होती.
बरं
मग तिथं कसं असायचं, ती शेती होती ती घरापासून एक 2 किलोमीटर अंतरावर होती. मग काय असायचं, इकडे जर दिवसाची लाईट असली की तिकडे रात्रीची असायची.
बरं, ओके.
मग माझे वडील रात्रंदिवस म्हणजे कष्ट करत होते. मग ते ते त्यापेक्षा तर माझं काय जास्त हार्डवर्क नाही किंवा काय, म्हणजे हेच एक मोटिवेशन होतं माझ्यासाठी की ते एवढं करू शकते तर मला तर एसी मध्ये बसून करायचं.
ओके, बरं बरं बरं. माझा ऍक्च्युअली दुसरा प्रश्न तोच होता, कारण कसं आहे की स्पर्धा परीक्षा द्यायची म्हटल्यानंतर काहीतरी मोटिवेशन लागतं आणि कुणाकडे तरी बघतो आपण आणि तसं व्हायचंय मला किंवा त्यांच्यासाठी व्हायचंय. तर तुम्ही सांगितलं की तुमच्या वडिलांचा तुम्ही कष्ट करताना बघितलं आणि त्या मानाने तुम्हाला इथे कष्ट, तरी एक साधारणतः इंजिनिअरिंगच्या असेल किंवा ग्रॅज्युएशन लेवलच्या, तर एक साधारणतः कधी तुम्हाला वाटलं की मला शासनातच जायचंय?
म्हणजे लहानपणापासूनच असं होतं की माझ्या फॅमिली बॅकग्राऊंड असं शिकलेले कोणी नाहीत, पण माझ्या घरच्यांचं असं होतं की म्हणजे हा हुशार वाटतो याला तर शिकवायचं काही कमी पडू द्यायचं नाही. आणि लहानपणापासूनच माझ्या काकाने ते माझ्यावर असं म्हणजे लहानपणापासूनच बंबार्डिंग केलं की हा तर अधिकारीच होणार.
बरं,
मग अधिकारी होणार हे माहिती होतं मला, पण कोणता होणार हे माहिती नव्हतं.
ओके, बरं,
मग ते जसं जसं मला माहित होत गेलं, जसं जसं डिरेक्शन भेटत गेली, तस तसं मी ह्या क्षेत्राकडे आलो.
तसं खूप छान. म्हणजे सुरुवातीला बिंबवल्या गेलं की तू अधिकारीच आहेस आणि त्यानंतर तुम्ही एक्झिक्युटिव्ह पण केलं.
हा
ओके. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे की मुख्य परीक्षेमध्ये जे तुम्ही आता 16वी रँक आणलेली आहे, याच्यामध्ये मुख्य परीक्षेचे 2 पेपर असतात, पेपर 1, पेपर 2. पेपर 1 स्ट्रक्चरचा सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे आपल्या, तर त्याच्यामध्ये 145 मार्क्स हे सोपं नाही एवढं, आणि दुसऱ्या पेपरमध्ये सुद्धा 96 मार्क्स आहेत आणि इंटरव्ह्यू मध्ये सुद्धा खूप चांगले मार्क्स त्यांनी सरांनी घेतलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या गोष्टी खूपच मोटिवेटेड आहे आणि सुरुवात त्यांनी ऑब्जेक्टिव्ह पासून केली होती आणि डिस्क्रिप्टिव्ह मध्ये हे यश मिळालेलं आहे. तर हा जो प्रवास होता ऑब्जेक्टिव्ह टू डिस्क्रिप्टिव्ह, तर याच्यामध्ये प्रयत्न करताना काय चेंजेस केले तुम्ही?
सर, ऑब्जेक्टिव्ह करताना कसं होतं, आपल्याला फक्त फॉर्म्युला माहित असेल आणि आपण फॉर्म्युल्यावर फॉर्म्युला पाठ असेल तर आपण सॉल्व्ह करू शकत होतो. पण डिस्क्रिप्टिव्हला कसं आहे, डायरेक्ट फॉर्म्युला डिराईव्ह करायला विचारत होते किंवा मोठमोठे क्वेश्चन्स येत होते.
बरोबर आहे,
मग त्या टाइमला सुरुवातीला मला वाटलं की आता म्हणजे सगळंच वाया जाते काय माझं केलेलं, पण जे बेसिक कन्सेप्ट असतात ते तर सेमच असतात, फक्त अप्रोच जो असतो तोच फक्त चेंज होतो. म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंगची कोणती जरी एक्झाम घेतली तर फक्त डिफरन्स एवढाच आहे की अप्रोच चेंज होतो की क्वेश्चन लेवल चेंज होते, पण जो बेसिक जो कॉन्सेप्ट आहे, जो बेसिक स्टडी आहे तो तर चेंज होणार नाही.
तो चेंज होत नाही.
हा, सो मग स्टडी तर माझा चांगला झालेला होता हे मला माहिती होतं. मग मी अनालाइज केले की 21 मध्ये का म्हणजे झालं नाही, कुठं कमी पडलो. मग त्या टाइमला माझ्या समोर जे एक आन्सर होतं ते होतं की मी प्रॅक्टिस केली नव्हती, मी टेस्ट सिरीज दिल्या नव्हत्या. मी म्हणजे मार्क्सला भ्यायचो सुरुवातीला की कमी मार्क्स टेस्ट मध्ये आले की डिमोटिवेटेड व्हायचो, 2-3 दिवस स्टडी व्हायचं नाही आणि फर्स्ट अटेम्प्ट होता माहित नव्हतं.
ओके ओके, म्हणून
सर्वजण सांगायचे की टेस्ट दे, टेस्ट दे. आता मी पण सांगतो, पण जे पहिल्यांदा असते त्यांना वाटतं की आपला पूर्ण स्टडी झाल्यानंतर आपण टेस्ट देऊ, पण पूर्ण स्टडी असा काय होतच नाही. मला जेवढं जो फर्स्ट सेफ थर्ड 5 रँक आलेले पण माझे मित्र आहेत, ते पण कधी मला म्हणले नाहीत की माझा स्टडी झालाय.
बरोबर.
ते पण हेच म्हणायचे की माझा स्टडी राहिलाय अजून. सो कितीही स्टडी झाला तरी प्रॅक्टिस केली पाहिजे, टेस्ट दिल्या पाहिजेत. मग मी 23ला तेच केलं, खूप मॅक्झिमम टेस्ट दिल्या. आणि टेस्ट जो माझा रिझल्ट आहे तो मी सांगेल की त्यामध्ये 30-40% जर वेटेज असेल किंवा माझी 16वी रँक आहे, एखाद्याची 500वी रँक असेल, तर त्यामध्ये डिफरन्स एवढाच आहे. नॉलेज तर दोघांचं सेमच असणार आहे. डिफरन्स एकच आहे की त्याने सराव थोडा कमी केला असेल, मी जास्त केला.
म्हणजे तुम्ही जे काही प्रॅक्टिस केली त्याच्यानंतर याच्यामध्ये दोन गोष्टी तुमच्या बोलण्यातून जाणवल्या. एक म्हणजे मित्र महत्वाचे आणि दुसरं म्हणजे अनालिसिस महत्वाचा. दोन्ही गोष्टी खरंच खूप इम्पॉर्टंट आहे आणि खूप चांगले कीवर्ड्स तुम्ही आम्हाला दिलेले आहेत. अनालिसिस जो तुम्ही केलाय आणि त्याच्यावरून तुम्हाला कळायला लागलं की प्रॅक्टिस महत्वाची आहे, तर तुम्ही एक साधारणतः दिवसाला कशा प्रकारची डिस्क्रिप्टिव्हची प्रॅक्टिस करायची?
सर, मी पेपर 1 साठी, आता पेपर 1ला चांगला स्कोर आहे माझा, तर पेपर 1ला मी खूप प्रॅक्टिस करायचो. म्हणजे काही मुलं आता माझे फ्रेंड्स होते, काय होते, मी बघायचो, ते एक्झाम्पल्स वगैरे वाचून काढायचे फक्त आणि त्यांना वाटायचं की हा येतंय, मला येतंय, हे येतंय.
बरोबर.
बट ते जर सॉल्व्ह केलं तेव्हा कळतं आपल्याला की कुठं चुकतो, काय होतंय. आणि 10 क्वेश्चन वाचण्यापेक्षा एक क्वेश्चन जरी सॉल्व्ह केला तुम्ही तरी त्याचा जो आउटपुट भेटते ते 10 क्वेश्चन पेक्षा जास्त असते. त्यामुळे जेवढी जास्त प्रॅक्टिस, मी काय केलं तर प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स सगळे शोधून काढले MPSC 2012च्या आधीचे. त्यानंतर जो परत डिस्क्रिप्टिव्ह एक्झाम कुठे कुठे होते इंजिनिअरिंगचे ते मी चेक केलं.
हो
तेव्हा ESC engineering सर्व्हिसेसचा पण मेन्सचा असतो.
हो, बरोबर
सो मी ते क्वेश्चन पेपर जे बुकलेट भेटते ते कलेक्ट केले आणि त्यामधले क्वेश्चन सॉल्व्ह केले. आणि मी एकच केलं की जे सॉल्व्ह केले क्वेश्चन तेच मी अगेन अँड अगेन सॉल्व्ह केलं, जास्त व्हरायटी न बघता.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे लिमिटेड मटेरियल किंवा जे कंटेंट होते त्याच्यावरती तुम्ही प्रॅक्टिस परत परत केली. माझा ऍक्च्युली तो प्रश्न होता की अभ्यास नेमका कुठून केला. आता साधारणतः जे क्वेश्चन्स आलेले आहेत किंवा ज्या पद्धतीचे आपण रिप्रेझेंटेशन करतो, तर बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांना असं वाटत असतं MES चा अभ्यास करताना की बाबा रे माझी हँडरायटिंग चांगली असेल, माझ्या डायग्राम्स काढायची स्किल चांगली असेल तरच मला मार्क मिळतात. याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
पेपर 1ला तर तसं काहीच नाही सर.
स्ट्रक्चर, हा
तुमचं आन्सर बरोबर असेल तर 100% मार्क्स भेटतात. का तर माझा 160 मार्क्सचा अटेम्प्ट होता पेपर 1 आणि 145 मार्क आहे.
हो, आणि त्याच्यापैकी 145. गुड.
सो पण पेपर 2 ला अक्षर म्हणजे आम्ही थोडे पेपर बघितले ज्यांचं सिलेक्शन झालं नाही वगैरे, पण असं अक्षराला वगैरे त्यांनी मार्क्स दिलेले नाहीत शक्यतो.
ओके
तुम्हीच फक्त पण डायग्राम काढले, तुम्ही स्पेसिफिक डाटा लिहिलाय, स्पेसिफिक डाटा तुमचा स्टडीला नेहमीच व्हॅल्यू राहणार. 5-10% व्हेरिएशन आहे, ते ऑब्जेक्टिव्ह मध्ये पण एक दोन क्वेश्चन कॅन्सल झाले तरी पण होतच होतं. सो म्हणजे जास्त काही लोड घेण्यासारखं नाही, म्हणजे केलं तर भेटेलच.
ओके. आता या सगळ्या प्रवासामध्ये बऱ्याचदा काय होतं की आपण यश मिळवण्यासाठी धडपड करत असतो, पण कुठेतरी एक निगेटिव्हिटी किंवा कुठेतरी एक मानसिक थोडंसं असं डिमॉरलाइज झाल्यासारखं होतं आणि त्याला कारणीभूत काही असू शकतं. तर तुमच्या याच्यामध्ये असं कधी वाटलं का की अरे हे कशाला करतोय किंवा? हा
सर, खूप वेळा वाटलं. सुरुवातीला 1-2 वर्ष वाटत नव्हतं काय की सुरुवातीच्या पहिल्याच अटेम्प्टमध्ये प्रीमेन झालेली होती होतं. पण जेव्हा पहिल्यांदा माझी क्लिअर झाली नाही एक्झाम आणि 22ची पण प्री गेली आणि 23ला सिलेबस चेंज झाला, त्या टायमाला म्हणजे लाईफ मधला पूर्ण जो लो असतो तो माझा होता की आता काय करायचं का, तर जो दुसरे मित्र होते ते जॉबला लागलेले होते, काहींचं इन्क्रीमेंट झालेले होते. मग असं वाटायचं की हे करू की सोडून देऊन दुसरा जॉब बघू, हे बघू. पण लकीली परत माझं गेटमध्ये पण म्हणजे चांगली रँक आली आणि मला IIT Bombay भेटलेली होती.
सिलेक्ट.
सो प्लॅन बी म्हणजे तयार करायला मी चालूच केलं सर, म्हणजे खरं सांगायचं तर.
ओके. म्हणजे कुठल्याही एखाद्या डाऊन सिच्युएशन मध्ये म्हणजे नाराज न होता किंवा त्याचा बाऊ न करता तुम्ही परत रिबाउन्स केलं आणि IIT Mumbai, त्याच्यामध्ये मला वाटते कन्स्ट्रक्शन मॅनेजमेंट मध्ये तुम्ही MTech केलं आणि तो सुद्धा पॅरलली तुमचा प्लॅन बी सुद्धा सुरू होता, म्हणजे तेवढ्या स्ट्रॉंगली सुरू होता.
प्लॅन बी.
असं नाही की फक्त काहीतरी आहे म्हणून किंवा जॉब आहे म्हणून नाही, तेवढ्या स्ट्रॉंगली सुरू होता. तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही हे सगळं घडवून आणलंय. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं आहे की पॅटर्न चेंज झालेला आहे. काही विद्यार्थी असे होते की ज्यांनी तिथे हातबल झाले ते की आतापर्यंत ऑब्जेक्टिव्ह होतं, मी त्याचा केला, आता मी सरळ सेवा करणार, आता मी MES कडे काही जाणार नाही. तर तुम्ही एखादा संदेश त्यांना देऊ इच्छिता की त्याच्यामध्ये काय केलं म्हणजे होऊ शकतं डिस्क्रिप्टिव्ह मध्ये सुद्धा?
डिस्क्रिप्टिव्ह मध्ये सर जर कन्सेप्ट तुमच्या क्लिअर असतील आणि तुम्हाला खरंच इंजिनिअरिंगची आवड असेल की बाबा मला शिकायचं आहे, ना की फक्त जर कोणी फक्त जॉबसाठी करत असेल तर डिस्क्रिप्टिव्ह थोडं अवघडच राहील त्यांना. पण ज्यांना असं आहे की मला शिकायचं आहे इंजिनिअरिंग ऍक्च्युअल मध्ये काय आहे, किंवा हे फॉर्म्युले आपण वाचतोय किंवा हे प्रोसिजर बघतोय ती नेमकी काय डिराईव्ह झाली, त्याची नेसेसरी काय होती किंवा त्याचं आउटपुट काय भेटलंय, काय गरज होती, हे जर तुम्ही करत गेला तर नक्कीच डिस्क्रिप्टिव्हला खूप इझी जाते. डिस्क्रिप्टिव्ह हार्ड नाही, फक्त समजून घ्यावं लागतं.
फक्त समजून घ्यावं लागते, मेहनत करावी लागते. आता याच्यामध्ये एक मला महत्वाचा प्रश्न आहे की ज्यावेळेस 16वी रँक आपण घेतो तर डेफिनेटली आपण बाकीच्या विद्यार्थ्यापेक्षा काहीतरी वेगळं करतो.
हो
एक दैनंदिनी असते आपली, डेली आपण रुटीन असतं. तर मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं की ते वेगळं काय आहे की जे तुम्ही केलं आणि तुम्हाला वाटतं की याच्यामुळे कदाचित मला चांगले मार्क्स मिळाले.
सर, मी काय केलं तर एक्झामच्या आधी, म्हणजे एक्झाम पर्यंत तर सर्वजण 1-2 महिन्या आधी तर सर्वजण सेम स्टडी करतात.
हो,
मी पण एक्झामच्या टाइमला मी काय केलं तर एकदा परत स्ट्रक्चरचे जे एक महिन्यापूर्वी एक लास्टचे 15 दिवस रिव्हिजनला सोडलेले मी पेपर 2 साठी आणि पेपर 1 साठी मागच्या महिन्यामध्ये मी परत एकदा सर्व एक्झाम्पल माझे जे नोटबुक मध्ये होते ते हाताने सॉल्व्ह केले.
सॉल्व्ह केले, बरं.
प्लस दुसरं एक ऍडव्हान्टेज म्हणजे आता डिस्क्रिप्टिव्हला सगळ्यात महत्वाचं आहे की कॅल्सी यूज करता आले पाहिजे.
हो,
ते मी खूप सारे शॉर्टकट्स शोधून काढलेले आणि कॅल्सीवर मी हातखंडा तयार केला की म्हणजे दुसरा जर एखादा 6-7 मिनिटात प्रॉब्लेम सोडवत असेल तर मी तो 4 मिनिटात सोडवू शकत होतो. प्लस ॲक्युरसी येत होती माझे. सो मॅक्झिमम कॅल्सीचा मी जर वाचत पण असेल तर कॅल्क्युलेशन करत करत वाचायचो, म्हणजे कॅल्सीला चांगला मित्र बनवलं होतं मी.
ओके ओके, बरं.
अजून एक कीवर्ड मिळालाय, मित्र महत्वाचे, अनालिसिस महत्वाचा आणि कॅल्सी ऑपरेशन सुद्धा महत्वाचं.
खूप महत्वाचं.
खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही आमच्या विद्यार्थी मित्रांना मदत करतायत. आता सगळ्यात महत्वाचं आहे की जे विद्यार्थी आता थर्ड इयर मध्ये आहे, फायनल इयर मध्ये आहे, आपण आता शेवटाकडे आलोय या मुलाखतीच्या, तर जे विद्यार्थी कॉलेज गोईंग आहेत, इव्हन दो असेही असतात की काही विद्यार्थी पदविका डिप्लोमा करत असतात, त्यांना डिग्रीला जायचं असतं आणि त्यांचं लक्ष असतं की बाबा मला शासनामध्ये अभियांत्रिकी सेवा देऊन द्यायचं आहे किंवा करायची आहे, तर अशा विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये असताना कशा पद्धतीने त्यांनी अभ्यास केला, कारण डिस्क्रिप्टिव्ह आता त्यांना ही एक्झामचा पॅटर्नही डिस्क्रिप्टिव्ह आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे की अभियांत्रिकी सेवा आणि जसं कॉलेजमध्ये असतो पेपर तोही डिस्क्रिप्टिव्हच आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे आतापासून?
हो, सेम सेम. त्यांनी नवीन काय न करता सर, जे त्यांचे रेग्युलर जे आहे सब्जेक्ट आहे ते आहेत, ते जरी त्यांनी चांगल्या प्रकारे शिकून घेतलं, कन्सेप्ट क्लिअर केलं आणि कॉलेजचे जे क्वेश्चन आहेत ते जरी सॉल्व्ह केले, डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे असं काय वेगळं नाही, जे युनिव्हर्सिटीला तुम्हाला पेपर येणार आहेत तेच क्वेश्चन आहेत, फक्त जास्त मार्क्स असणार आहे.
तोच बरोबर
सो ते जे शिकतायत ते जरी डेडिकेटेडली शिकलं, आणि सुरुवातीला मी मगाशी सांगितलं सिव्हिल इंजिनिअरिंग म्हणजे आवड म्हणून केलं आणि सगळा स्टडी केला तर डिस्क्रिप्टिव्ह काहीच हार्ड नाही.
करा,
पण जर जॉब पाहिजे आणि करायचंय म्हणून जर केलं तर मग काही उपयोग नाही त्या गोष्टीचा.
ते शक्य होणार नाही. बरं, आता सगळ्या बऱ्यापैकी तुम्ही खूप चांगली माहिती आमच्या विद्यार्थी मित्रांना सांगितलंय, तरी तुम्हाला जर काही अजून गायडन्स द्यायचा असेल विद्यार्थ्यांना की बाबा कसं आहे की अप अँड डाऊन्स आहेत, मोबाईलचा जमाना आहे, रीलची सवय लागलेली आहे, शॉर्ट मेमरी व्हायला लागली आहे, आपण एका पर्टिक्युलर रीलवरती टिकत नाही आणि MES हे जे आहे हे डिस्क्रिप्टिव्ह आहे, तर अशा वेळेला विद्यार्थी मित्रांनी जर फोकस करायचा असेल आणि खऱ्या अर्थाने अभियांत्रिकी सेवा द्यायची असेल तर त्यांनी सुरुवात कुठून करायला पाहिजे?
हो सर, सुरुवात आता माझं सांगतो, 2023 ला प्रिलिम झाली, ती 24 मध्ये मेन झाली, 25 ला इंटरव्ह्यूला.
हो, बरोबर.
म्हणजे पहिल्यांदा तर तुम्ही बघितलं पाहिजे की माझ्यामध्ये पेशन्स आहेत का, मी थांबू शकतोय का एवढ्या दिवस, किंवा माझं फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे, मला म्हणजे तेवढे दिवस थांबू शकतील का, जॉबची अर्जंट गरज आहे का, प्रेशर हँडल होईल का.
पेशन्स किती आहे?
मग ते जर तुमची पहिली तर मानसिक तुमची स्थिती कशी आहे, तुम्ही जर मानसिक प्रिपरेशन सुरुवातीला केली, त्यानंतर नेक्स्ट पार्ट आहे. मग तुम्ही एक्झाम ठरवा आधी की मी सरळ सेवा देणार आहे की मी डिस्क्रिप्टिव्ह देणार आहे. कसं आहे की मी खूप जण आहेत की आता सरळ सेवेची ऍड आली की सरळ सेवा चालू करते, नंतर MPH आता PWD जागा दिसल्या की लगे इकडे वळले, पण तसं मग काहीच होत नाही, ज्या त्या एक्झामची रिक्वायरमेंट वेगळी असते.
सरळ सेवा. बरोबर बरोबर बरोबर.
सो पहिल्यांदा तुम्ही डिसाईड करा, करायचं आहे तर करायचं आहे, मी एवढा टाइम द्या, सुरुवातीला ठरवा मी 3 अटेम्प्ट देईन किंवा 4 देईन. त्यानंतर नेक्स्ट स्टेप मग सिलेबस बघा, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स बघा, तुम्ही चेक करा की तुमचं आहे का त्या लेवलचं ऍप्टिट्यूड, तुम्ही तेवढं करू शकाल का, आणि मगच त्या ह्याच्यामध्ये कॉम्पिटिशन मध्ये उतरा.
ओके,
आणि जर उतरलं तर मग माघार घेऊ नका.
मग माघार
जेवढं तुम्ही 10 दिवसाच्या जागेला 1 महिना विचार करायला घ्या, का तर तुम्ही नेक्स्ट 3-4 वर्षाचं डाव म्हणजे डाव लावणार आहे तुम्ही.
ते करत असत. बरोबर.
सो तुम्ही आधी 1 महिना जाऊ द्या तुमचा, फक्त विचार करा नेमकं तुम्हाला काय पाहिजे, काय करायचं आहे, जॉब म्हणून बघताय की तुम्हाला सर्व्हिस करायची आहे म्हणून तुम्ही करणार आहे, ह्या सर्व गोष्टीचा अनालाइज करा.
आणि मी एवढं सांगतो की 2021 पासून मी प्रिपरेशन चालू केली ती 2025च्या जानेवारी पर्यंत माझ्यापाशी काहीच नव्हतं. 4 वर्ष अभ्यास, 4 वर्ष अभ्यास करत होतो, 2-3दा सिलेबस चेंज झाले, पण हातामध्ये काहीच नव्हतं.
हो.
आणि 2025 मध्ये माझे म्हणजे IIT झाली, टाउन प्लॅनिंग मध्ये सिलेक्शन झालं, MPSC मध्ये 16वी रँक आली.
बरोबर.
सो म्हणजे कोणी बघत नसेल तर कोणीतरी बघतंय असं मला वाटतं आणि भेटून जातंय.
बरोबर, भेटून जातं. फक्त तुम्ही ते जिद्द सोडली नाही पाहिजे, तो पाथ.
हा, केलं पाहिजे.
हा,
तुम्ही जर 100% दिलेलं असेल तर 100% काही ना काही मिळणार म्हणजे मिळणार.
बरोबर. हे होते शुभम शिंदे सर, ज्यांनी IIT मध्ये MTech केलेला आहे. डेफिनेटली त्यांचा गेट रँक खूप चांगला होता आणि महाराष्ट्रात ते 16वे आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या गावाखेड्याकडनं आलेला विद्यार्थी पण एक ध्येय घेऊन आला आणि तो सक्सेस झालाय आणि ते करून दाखवले त्यांनी. तर ह्या गोष्टी एवढ्या सोप्या नाहीत, पण नक्कीच शुभम सर तुमची आमच्या विद्यार्थ्यांना, प्रेक्षकांना खूप मदत होईल, कारण एक थॉट प्रोसेस आहे ही. ही सिलेक्टरची थॉट प्रोसेस आहे आणि सिलेक्टर हा काहीतरी वेगळा करतो म्हणून तो सिलेक्ट होत असतो.
मला म्हणजे लाईफमध्ये माझ्या घरच्यांनी खूप सपोर्ट केला. माझे मित्र असतील जसे की स्वप्नील पाटील सर, रोहित सर, या सर्वांनी मला आजपर्यंत प्रत्येक ठिकाणी खूप सपोर्ट केलाय. विशेषतः मी त्यांचं आभार मानेन. नंतर तुम्ही माझं जो स्ट्रगल होता किंवा मी काय केलं की माझ्यामुळे दुसऱ्या दोन लोकांना काहीतरी एका जरी विद्यार्थ्याचा माझ्या फायदा झाला तरी ते मला खूप मोठा आहे आणि ती संधी तुम्ही अवेलेबल करून दिली त्याबद्दल मी इन्फिनिटी परिवाराचा पण आभार मानतो.
फायदा झाला.
Thank you sir.
तर तुम्ही इथं आलात इन्फिनिटीच्या स्टुडिओमध्ये आणि आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं आणि खूप माहिती चांगली दिली आणि खूप चांगले कीवर्ड्स दिलेत आम्हाला, सक्सेसच्या कीज दिल्यात, त्याबद्दल मी इन्फिनिटी परिवारातर्फे आपले खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
Thank you sir.